त्यासाठी खायला आणील नाही का मी टोपलं भर?
हा धर.
असं होतं त्याला कधी खाऊन कधी नाही लगे.
भूक लागेल त्याला.
बरोबर असंच पाहिजे याला. आणि मला म्हणतो बोलू नको, बोलणं तर लय टोचतं मग मग राहायचं ना तसं घरी.
कोण खाऊ राहिला रे? कोण दिसू राहिला त्याच्यात? हा
दाद्या दाद्या.
पाणी घे त्याच्यात दर्शक.
हा खाव शिकून कळले, पहिल्या टाकल्या जास्त तर नको म्हणे.
कसा खातो पहा मित्रांनो. घट झालं ते, गरम पाणी होतं पहिलं तर मग ते घट झालं ते.
काय ती पती बी बोलू राहिली.
अरे नको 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 दाद्या. <laughs>
<laughs> होय लगे इकडं ना, होय असं करू राहिलं लगे हाताने मला.
हा लाथा मारतो का मला?
मग
हा
मग हा तुला बोलीन मी भांडीन नानावानी. ऐक नको बोलू म्हणतो, अजून बोलू नको म्हणून राहिला ते मला देवाच्या म्हातारीने जात आहे असं करू राहिला, बोलू नको म्हणतो मला.
हा दाद्या दादा इकडे खाऊन घेतो की एकदा पहिले चैन फटका खायचा आहे काय? हा काय केलं मळ्यात काम?
नागा धरला होता ना ते, नागराज झोपेला होता ना ते, नागराज झोपेला होता ना ते.
हा मळ्यात काम काय केलं?
हाय ना रे, ऐ नागराज झोपेला होता ना तू?
झालं दाद्या, झालं आता झालं. अजून का बनाचं? अजून बनाचं का? हा
पहिले टोपलं भर करायचं तो आता माहिती घे.
मग मग प्यायचं का? हा झालं दाद्या आता.
झालं आता बसते गिसते लगेच तिकडे ड्युटी करते. आता तसं पोटाला नाही चालू देते.
आता जा नाही दाद्या त्याच्यात झाला ना ते. नाही झालं ना दाद्या आता. खिचडी उरायली आपल्याला, मग खिचडी खिचडी खाऊ मग आपण. हा बनू का ना दर्शक असं वाटू राहिलं मला.
काय
बनू का ना म्हणलं दर्शक का आलं तुला रडाला?
मारलं तुम्ही?
दादा कसा हसू राहिला व्हायला इकडे. कोणा मारला दाद्या? सकाळी कोणा मारलं तुला? सकाळी कोणा मारलं होतं?
हा, सकाळी कोणा मारला दाद्या? हा,
तिखट कांदा आहे हो.
कांदे तिकडच राहत्या.
नाही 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 का तिखट आहे.
मग पहा तिकडे डोळे लावून कांदे कापाच काम चालू आहे. पाय मग तिकडे दररोजात बसले होती तेव्हा लोक कांद्या कापून घ्यायचं तवा पाण्यावाला तर काही आलं नाही.
इथं नाकात वाफ नाही चालली, माझ्या तोंडात वाफ चालली. तुम्ही कापले असते डोळे लावून? हा, डोळे लावून चल दाखवा बरं कापून.
मग मी काय आलं कापू?
हा नाही मग दाखवा ना.
झाला दादा आता ते आता नाही खायचा. आता खाल्ला ना तो.
नाकात तोंडात वाफ गेली माझ्या ती.
काय काय उघडीलं दाखन त्याला.
तुम्ही तुमचं पोरगं पाहा.
देतो मी वर ठेवून दाद्या, वर ठेवून देतो दाद्या मी आता त्याला. खाल्ला ना तो आता. हां, त्याला वर ठेवून. दादा नागपालीस लावून आला आमचा आला. दादा नागपालीस लाव, दार दार नागपालीस लाव. हा ही ही बाटली हा लाव, हा लाव, तू लाव, मी नाही लावायची. नाही नाही भाऊ, मला नाही लावायचं भाऊ, तूच लाव दार. नाही भाऊ, मला नाही लावायची भाऊ, नानीला देती. मी नाही लाव, मी नाही लाईत होती, आपलं लावायचं काम नाही होती. तो नानीलाच दे. ना दादा ढिंचाक टिचाक ढिंचाक टिचाक ढिंचाक टिचाक ढिंचाक टिचाक. हा ढिंचाक टिचाक ढिंचाक टिचाक ढिंचाक टिचाक. पाणी टाकून घे त्याच्यात का नंतर टाकी.
नाही नाही पाणीच नाही त्याच्यात.
मग ते पाणी काढून घे, त्याच्यातलं बाकीचं पाणी काढून घे.
हो ना, लय मोठं आहे ना.
लय मोठं पाणी आहे त्याच्यात.
हा ना.
तू तर म्हणे कमी आहे म्हणे.
नाही लय मोठं आहे ना.
मला वाटतं लय क कमी पाणी आहे. तोंडात नाही घालायची दादा ती बाटली. समजत नाही का तुला काही? हा काय लागत तुला आता? धरू काय त्याला हात लावू? का पाहतो दाद्या? झाकण देतो काय दाद्या? हा, झाकण देतो. ती पुसून घे दरसं साडील ती खालून. हा, मग आता लावलं की एकदम स्वच्छ होऊन गेलं ते काम आता पाण्याचं काम. हां, आता एकदम भारी काम होऊन गेलं आता. काय दादा आता मम्मम प्यायचं तुला थंड थंड प्यायचं मम्मम? हा हा चहा चहा कोणाला प्यायची?
चहात नाही भेटली का बाई माझ्या बाईला?
हा, चहा कोणाला प्यायची आहे चहा? चला बाय मित्रांनो.